संघटनात्मक बैठक नेटवर्क, आणि काही अहवाल मी पण त्याचं वर्गीकरण करून आपल्याला पाहिजे मला द्यावी पाठपुरावा योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काही विशेष योजना आपण राबवत त्याची मला माहिती आता लाडकी बहीण आलं किंवा पूर्वी आलेल्या केंद्र सरकारची योजना त्याच्यासाठी आपण काय स्पेशली जिल्हाधिकारी कार्यालयातून त्या होतातच तहसीलदार ऑफिस मधून त्या होतातच परंतु भाजपा म्हणून किंवा आपली सरकारची योजना म्हणून आपण विशेष काय प्रयत्न करतो का याची जरा माहिती द्या दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस चे निकाल त्याची त्याची प्रति आपल्या लोकसभेच्या निवडणुकीची सगळ्यांनी चर्चा या ठिकाणी केलेली आहे आपल्याला अपेक्षित यश मिळालं नाही त्याचे अनेक कारण आहेत सगळ्यांना विनंती आहे जरा आपापसात आप बोलू नका आणि फोन जरा एक पंधरा वीस मिनिट आपण सायलेंट करून महत्वाचे असतील तर घ्यायला हरकत नाही पण कोण सगळ्यांनी आपल्याला बैठक बैठक स्वरूपात चालवायचे मी आपल्याला सांगत होतो की लोकसभेच्या खटाखट पैसे मिळणार हे असेल चारशे खासदार कशासाठी पाहिजे होते हे असेल अनेक कारण होत परंतु एक कारण हे आहे ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की आपण आपलं मार्केटिंग करण्यामध्ये कमी पडतो आपण चारशे पार होणारच आहे त्यामुळे आपल्याला फार काही चिंता करण्याची आवश्यकता नाही या आविर्भावात आपण राहिलो विचार करून बघा दोन हजार चौदाच्या नंतर जे नवमतदार आता मतदानासाठी पात्र झाले दोन हजार चौदाला ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालं था, जे आता आता मतदानाला पात्र झाले या सगळ्यांना आपला भारत देश हा सुंदर भारत देश असाच दिसतोय चांगले रस्ते झालेले आहेत ची सोय हो झालेली आहे स्वच्छ पिण्याचं पाणी घराघरामध्ये नळाच्या माध्यमातून जीवन मिशनच्या माध्यमातून येत आहे मोफत गॅस मिळतोय मोफत रेशन मिळत आहे मोफत औषध मिळत आरोग्यासाठी पाच पाच लाख रुपये मिळत आहेत परंतु दोन हजार चौदाच्या पूर्वी सगळ्या व्यवस्था होत्या का दोन हजार चौदाच्या पूर्वी काहीही मिळत नव्हतं हो परंतु या नवीन हे माहितीच नाही त्यांना वाटतंय हे सगळं आहेच तर तुम्ही काय दिलं तुमचा गोटेपणा काय हे आपल्याला त्यांना सांगता आलं पाहिजे सांगू शकलो नाही आपण दोन हजार चौदाच्या पूर्वी भारतामध्ये फक्त आणि फक्त भारताचं नाव जगातला देश म्हणून भारताचं नाव तुमच्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे टू जी घोटाळा थ्री जी घोटाळा चारा घोटाळा कोळसा घोटाळा टेक्कन हेराळचा घोटाळा स्पेक्ट्रम घोटाळा अशी घोटाळ्यांची एक श्रंखला आणि मालिका आपण कायम पेपर पेपरमध्ये वाचवतो टीव्हीला पाहतो म्हणून लोकांनी देशाची सत्ता मोदींच्या दिली मोदींनी मोदी या दहा वर्षामध्ये आपल्या अर्थव्यवस्था जगात पाचव्या क्रमांकावर आणली सगळ्यांचं राहणीमान उंचावलं जीवनमान उंचावलं जे जे लोकांना पाहिजे ते देण्याचं काम केलं जगातलं सर्वोत्कृष्ट आपल्याकडे आणलं जगातला सगळ्यात मोठा सागरी सेतू आपल्याकडे आहे जगातला सगळ्यात मोठा अटल सेतू मुंबई मध्ये जगातला सगळ्यात उंच पुतळा आपल्याकडे आहे गुजरात मध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा आहे जगातील सगळ्यात उंच रेल्वे ब्रिज चेना ब्रिज आपल्याकडे आहे जगातला सगळ्यात उंच कनेल रस्ता ज्याला आपण म्हणतो तो आपल्याकडे जम्मू मध्ये आहे जगातील सगळ्यात मोठं कन्व्हेन्शन सेंटर आपल्याकडे भारत मंडप म्हणून दिल्लीमध्ये आहे जगातला एकमेव देश जे दक्षिण ध्रुवावर चंद्रयान पोचवलं तो आपला आहे अशा अनेक गोष्टी केल्या ज्या आपल्याला अशक्य वाटत होत्या तीनशे सत्तर कलम वाटवलं राम मंदिर बनवलं अनेक अनेक गोष्टी केल्या परंतु त्याचा उल्लेख झाला की या सगळ्या गोष्टी आहेतच होणारच होत्या अशा पद्धतीनं आपण त्याला देऊ शकलो नाही म्हणून तो सुद्धा एक मुद्दा या निवडणुकीमध्ये आपल्या कमी यशाचा असं मी मानतो आणि म्हणून आता या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण गाफील न राहता आपल्या सरकारनं केंद्र सरकारनं राज्य सरकारनं काय काय कामं केली आणि ती जनतेपर्यंत पोहोचवली यासाठी ही संघटनात्मक बैठक आहे यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे साहेबांनी सांगितलं की बुध प्रमुख आहेत आता दोनशे सत्तावन्न नेमलेले फोन लावा तुम्ही कोणतरी बाळासाहेब पाटील यांना ही जी आपली यंत्रणा आहे तुम्ही म्हणणार की लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे एकतीस खासदार आले त्यांचे कुठं बुत प्रमुख होते उद्धव ठाकरेजी कुठं पूतप्रमुख होते पवार साहेबांची कुठं पूतप्रमुख होते मग त्यांना एवढं यश सत्य तरी सत्य आहे की प्रधानमंत्री मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले ते आपल्या या संघटनेच्या जोरावर बळावर जमले हे आपल्याला समजून घ्यावं लागेल ही आपली पद्धत आहे भारतीय जनता पार्टीचं संघटन हीच ताकद आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलो आहे की आपण आता बूथवर काम केलं पाहिजे किती झाले आता नऊ मतदार किती चव्हाण साहेब नवीन मतदार किती नोंद झाले नाही एवढे विधानसभे आले आकडेवारी माहिती घेऊन सांगा सा, सहा सहा ऑगस्ट पर्यंत आलेले नव मतदार ना नव मतदार त्याची यादी घ्या त्याच्यानंतर डिलीटेड मतदार आपल्याला हे लक्षात आलं असेल आमच्याकडे जाणवलं तुम्हाला जाणवलं की नाही मला माहित नाही आपल्या विचारांचं मतदान हे यादीमधून डिलीट झाले होते एक खूप मोठी स्ट्रॅटेजी त्यांच्यासाठी लाभवली राबवली गेलेली होती आणि आपल्याला लक्षात झालं नाही आपण आपल्या बुथ प्रमुखावर अवलंबून राहिलो बुथ प्रमुखाने यादी वाचली नाही आणि आपले प्रत्येक बुथ मध्ये दहा वीस तीस पन्नास मत डिलीट झालेले आहेत ती नावं सुद्धा तुम्हाला बुथची यादी तपासून तुम्ही सगळ्यांनी बुथ

आपण आपल्या बूथ प्रमुखांना काम करायला लावावं की आपल्या सर्वांना सुरुवातीला सोशल मीडियाचे इंचार्ज कोण आहेत आपल्या तालुक्याचे सोशल मीडिया इंचार्ज असेल ना तुम्ही आहे पुढे त्यांना जरा माहित हॅलो हॅलो हा नमस्ते खासदार धनंजय वाणी बोलतो तुम्हाला भारतीय जनता पार्टीची काय जबाबदारी आहे का काय तुमच्या बुथचा नंबर काय आहे तुमच्या बुथ मध्ये मतदान किती आहे त्यातले महिला पुरुष किती आहेत माहिती आहे का सातशे पंच्याऐंशी महिला सहाशे पंच्याऐंशी परवाच्या लोकसभेला आपल्याला किती मतदान झालं आणि विरोधी आघाडीला किती झालं त्यांना

युवकांना एक सोबत घ्या आणि हे नवीन आता तीनशे सत्तावन्न झाले तुमचे या तीनशे सत्तावन्न लोकांचा प्रवास आपण करून आपण पुन्हा नव्यानं जर काही त्यामध्ये बदल करायचे असेल तर बदल करून निदान त्या भूत प्रमुखाला हे सगळं माहीत असलं पाहिजे कारण सगळी यंत्रणा आपली भूत प्रमुखाकडेच असते जे काही कार्यक्रम ते भूत प्रमुखाकडे असते त्यामुळे नवीन ड्रायव्ह घ्या मी पंधरा दिवसात परत येईल त्यावेळी ही फेर यादी मला आपली पायाला मिळावी ही विनंती कर आपण काय काय ऍक्टिव्हिटी करतात म्हणजे सोशल मीडियाचे पुढची जबाबदारी आहे का किती नंबर आहे तुमचा बूथ नंबर तुमचा पूर्वी जो तो सांगा बदलला तो असेल तीनशे एक्क्याऐंशी काहीतरी होता किती मतदान आहे तुमच्या बूथ मध्ये मतदान किती आहे बूथ मध्ये तुमच्या बूथ मध्ये संपूर्ण मतदान म्हणतोय सातशे नसते चा असतो ना महिला पुरुष किती संख्या माहिती आहे का तुम्हाला त्यावर परवाच्या लोकसभेला मतदान किती झालं आपल्याला कि किती झालं त्याला किती झालं ठीक आहे आता ही परिस्थिती ते म्हणतात कमी झाला आपल्याला मला एवढं माहित नाही बुधप्रमुखाला माहित पाहिजे आपल्या बुधमध्ये किती मतदान झालं तर थोडासा एक ड्राईव्ह तुम्ही घ्या बुधप्रमुखांचा कारण ती आपली मूळ ताकद आहे था। ती मजबूत होणं गरजेचं आहे हा रोजच्या ऍक्टिव्हिटीज काय असतात तुमचं आपलं तेवढी काय कामं चालू असतात दररोज भारतीय जनता पार्टीचे आपण प्रधानमंत्री काय काय योजना राबवल्या प्रत्येक योजना मी गुरुपदी टाकण्याचा प्रयत्न करतो सगळ्या कमीत कमी पाणी सुरू व्हायला व्हॉट्सअपचे ठीक आहे ब्रॉडकास्ट लिस्ट काय ब्रॉडकास्ट रूप काय केलेले तुम्ही आणि ते तुम्ही बुथ प्रमुखांचा चा ब्रॉडकास्ट लिस्ट चेक बनवा त्यामध्ये तालुका आणि जिल्हा प्रतिनिधी आमदार साहेब सगळे त्यामध्ये असा फेसबुक कोण कोण वापरतो इथं हात वर करा बाकी सगळे व्हॉट्सअप वर कोणी एक जण इथं काल आमदार साहेबांचा सा काल किंवा परवा दिवशी कुठला तरी कार्यक्रम झाला असेल त्याला तुम्ही लाईक केला असेल तर जरा मला मोबाईल वर जरा आणून दाखवा जेवढे जास्त हात वर गेले असते कुणी आहे का कोणी हातवर वर करा एकटाच आहे ये दादा तू घेऊन इकडं हे पहा तुम्ही जर तुमच्या आमदारांना फॉलो करत नसला तर तुमच्या ते फेसबुक कशात ठेवलेलं आहे रील्स बघण्यासाठी आहे का म्हणजे आपण भाजपचे पदाधिकारी आहोत तुम्ही जर तुमच्या नेत्याला फॉलो करत नसाल त्यांचे कार्यक्रम जर तुम्ही पोस्ट रिपोस्ट किंवा शेअर करत लाईक करत नसाल तर फेसबुक च्या अकाउंट आपले हेतू काय सगळ्यांना विनंती करतो सोशल मीडिया इंचार्ज नाही विनंती करतो या सगळ्यांना आपण तशा पद्धतीने सूचना देऊन त्याचं पेज दाखवून पेज पेजवरून तुम्ही त्यांना लाईक केलं तुम्ही त्यांना जर फॉलो करत असाल तर तुमच्या पेज वर ते दिसलं पाहिजे त्यांचं पेज ओपन खूप कशा दाखवलं हे बघा हे संपवतो हा विषय आता इथून पुढची लढाई सोशल मीडियावर होणार आहे सोशल मीडिया, मीडिया निवडणुकीत एक सर्वात प्रभावी अस्त्र होणार आहे त्यामुळे आपण फेसबुक ट्विटर व्हॉट्सअप इंस्टाग्राम या सगळ्यावर भाजपचे पदाधिकारी म्हणून ऍक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे अतिशय चुकीचं मला आता इथं समज दिसत सगळ्यातले निमे आपले लोक तुम्ही फेसबुक वापरताय पण तुम्ही तुमच्या आमदारांना फॉलो करत नाही त्याचा काय अर्थ म्हणजे मला काय समजत नाही तुम्ही आज सगळ्यांनी आमदार साहेब असतील जेवढे आपले भाजपचे नेते मोदीजी आहेत अमित भाई आहेत फडणवीस साहेब आहेत बावनकुळे साहेब आहेत आमदार साहेब आहेत जे जे आपले भाजपचे नेते आहेत त्या सगळ्यांना तुम्ही फॉलो केलं पाहिजे त्यांच्या येणाऱ्या पोस्ट तुम्ही लाईक केल्या पाहिजे शेअर केल्या पाहिजे तुम्ही विचार करा यांचा एक कार्यक्रम झाला पेपरला बातमी आली हजार दोन हजार चार हजार लोक असतील परंतु इथं जर पन्नास लोकांनी ज्यांचे पाच पाच हजार फॉलोर्स आहेत किंवा फ्रेंडलिस्ट आहेत तुम्ही जर पन्नास लोकांनी केलं तर दोन दीड दोन लाख लोकांपर्यंत ती पोस्ट इमिजिएटली जाऊ शकते पेपरला एवढीशी ये बातमी येईल पण फेसबुकवरती चार फोटोज येतील एखादा व्हिडिओ येईल त्याचं पूर्ण विश्लेषण येईल हे सगळं एका सेकंदात तुम्ही त्या लोकांच्या पर्यंत पोहचू शकता किती प्रभावी आहे म्हणून भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी त्याच पालन करावं अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करणार आहे काही सामाजिक संघटना इथे काम करत असतात जसे की मध्ये काही संघटना काम करतात मुलांसाठी काही करणारे असतात पेशा व्यवसायामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी संघटना काम करते रिक्षावाल्यांसाठी करते श्री श्री रवी शंकरजी यांची संघटना आहे रामदेव बाबांची संघटना आहे अनेक संघटना असतात सामाजिक काम करणारे त्या कधीही आपल्या संपर्कात येत नाही कारण त्यांचं त्यांचं काम सुरू असतं आपणही कधी त्यांच्याकडे जात नाही कारण त्या राजकीय संघटना आहेत आपण त्यांच्याशी फारशी चर्चेत भाग घेत नाही मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण सूची बनवून तुम्ही एक टीम बनवा आणि या सगळ्या टीमच्या माध्यमातून या सगळ्या संघटनांना वैयक्तिक जाऊन भेटा त्यांना आपलंच करून घ्या फार कमी मागण्या असतात त्यांच्या काही मागण्या असतच नाही कारण त्या आपापल्या पद्धतीने काम करत असतात आम्ही आमच्याकडे सोळा संघटना निघाल्या अगदी तीन चार संघटनांनीच मागणी केली की शौचालय बांधून द्या एक फारशा काय मागण्याच त्यांच्या त्या त्यांच्याशी जोडलं गेलं तर समाजामध्ये चांगलं काम करत असल्यामुळं त्यांचा सुद्धा से असतो त्याचीही विनंती आपल्याला या ठिकाणी करणार आहे लाडकी बहीण योजनेचे आमदार साहेब तुम्ही या सगळ्यांचा या दोन्ही तालुक्यामध्ये एक पंधरा मेळावे परवाच्या पर्वा तुम्ही होतो पंधरा मेळावे आपण घ्यावेत हजार दीड हजार दोन हजार महिला त्यामध्ये घ्याव्यात शक्य झाल्यास भोजनासह ते मेळावे घ्यावेत त्याचं कारण तुम्हाला सांगतो की ही योजना आपली आहे आपण त्याचं श्रेय घेत नाही तीन चार दिवसापूर्वी कोल्हापूरला मेळावा झाला तुम्ही पहिला असेल पेपरला वाचला असेल एक लाख महिला आल्या प्रचंड उत्साह महिलांच्या मध्ये आपण सांगतच नाही की हे आमच्यामुळे आहे आणि हे मेळावे कशासाठी घ्यायचे आहे त्यांना हे सांगावं लागेल ही योजना घोषित झाली होता केस घातली हायकोर्ट मध्ये गेले पाच वकील दिले त्यांनी पन्नास पन्नास लाख फी असणारे पाच वकील दिले त्या हायकोर्ट मध्ये सुद्धा त्यांचं काही चाललं नाही मग त्यांनी सुरू केलं जिल्ह्यामध्ये ही योजना बोगच आहे पैसे मिळणारच नाही आणि मिळाले तर फक्त पुन्हा ही योजना चालू राहणार नाही मला आपल्याला हे मेळावे एवढ्या साठी घ्यायला सांगतोय आपण या सगळ्या महिलांना आश्वस्त केलं पाहिजे आमची ही योजना पाच वर्ष चालू राहणार आहे आपल्याला सांगावं लागेल नाही तर महिलांना ते जे सांगतायत खोट सारखं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत तेच त्यांच्या डोक्यात पुसत असत त्यांचं काही चालत नाही त्यांच्या लक्षात आल्यावर तुम्ही पाहिलं असेल काँग्रेसनंच फॉर्म भरायला सुरु केले पाहिजे आमचा मंडप होता त्याच्यापेक्षा मोठा मंडप त्यांचा आमचं होल्डिंग होतं त्यापेक्षा मोठं होल्डिंग तेच स्वतःच्या नेत्यांचे फोटो आणि फॉर्म भरता येत नाही आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं मग काँग्रेसच्या नेत्यांच्याकडे ने फॉर्म देऊ नका हे तुमचे फॉर्म जमाच करणार नाही आणि मग निवडणूक आले की मनाला सुरु करतील की भाजपनं तुम्हाला लाभ दिला त्यामुळे महिला जायचं थांबल्या दिले परंतु हेही महिलांना सांगावं लागेल कारण तुम्ही आता बघा तुमच्या जिल्ह्यात एक ताई आहे आमच्या राज्यात एक ताई आहे अनेक ताया आता आलेले आहेत की आम्हाला पंधराशे नको आम्हाला सुरक्षा द्या एक वेगळा नरेटिव्ह सेट करायचा आहे तुम्ही तुम्हाला एक साधं उदाहरण देतो मी बदलापूरला एक चार दिवसापूर्वी अतिशय अभद्राशी घटना घडली आपण त्याचा सगळ्यांनी त्याचा निषेध केला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी ताबडतोब आरोपीना अटक केले शाळेवर कारवाई केली प्रशासन नेमला त्यांच्यावर कल्प लावली सगळं जे काही करावं ते केलं घोषित केलं की आम्ही फाशीची मागणी करणार बसले नाही तुम्ही पेपरला ताबडतोब सांगू टाकलं तरी सुद्धा तीन चार दिवस मोर्चे चालू होते तीन चार दिवस आणि मध्ये दोन घोषणा आपल्याला ऐकायला मिळाल्या पहिली घोषणा होती फाशी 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 म्हणजे आरोपींना फाशी मिळावी आणि दुसरी घोषणा होती आम्हाला पंधराशे रुपये नको मला सांगा या घटनेचा त्या पंधराशे रुपयाचा काही संबंध आहे का काही संबंध आहे का परंतु टी चॅनल आला माहीत आला की आम्हाला पंधराशे नको आम्हाला पंधराशे नको मी तुम्हाला माता भगिनींना मी विनंती करणार आहे की अशी कुठली ताई म्हटली लगेच तिला सांगायचं हे फॉर्म कर आणि तुझे पैसे मी रद्द करतो काही अडचण नाही काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या उभाटाच्या ज्या ज्या महिलांना योजना नको आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत कुठली ताई आली तिला पहिलं म्हणायचं काय अडचण नाही ज्या पद्धतीने गॅस रिव्हर्स झाला उज्वला गॅस योजना कशी आली लोकांनी स्वेच्छेला सिलेंडर सरेंडर केलं आणि मग गरीबांना दिलं तसं ही सुद्धा योजना ज्यांना नको आहे त्यांना काही जबरदस्ती पैसे द्यायचे कारण नाही ना आपण त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी निबाट्याच्या महिलांना आपण ठणकावून सांगितलं पाहिजे भाई तुला नको हा फॉर्म भर बोलल्या बोलल्या लगेच फॉर्म आहे फॉर्म भर हे आपल्याला बोलावं लागेल आपण बोलत नाही आपण टीव्हीवर बघतोय आज ताई अशी म्हणली आज माई अशी म्हणली आज बाई अशी म्हणली आपण त्याला प्रतिक्रिया देत नाही ती प्रतिक्रिया सुद्धा देणं गरजेचं आणि अंतिम मुद्दा जो आपल्याला मला सांगायचा किंवा उल्लेख आमदार साहेबांनी केला की खूप साऱ्या चव्हाण साहेबांनी केला खूप सारे महिलांना तीन सिलेंडर दिले जाणार आहे युवकांसाठी केलेला आहे बेरोजगारांसाठी केलेला आहे दोन आणखी योजना महत्वाच्या विश्वकर्मा आणि बांधकाम कामगार योजना शकता या तालुक्यात विश्वकर्माचे किती लाभार्थी आहेत शंभर दोनशे पन्नास कोणी भरले का नाही भरलेच नाही चव्हाण साहेब कमीत कमी पाच हजार फॉर्म भरावेश जेवढे बसले का नाही सगळ्यांची भरा सगळ्यांची भरा ही आपल्यासाठी योजना आहे एक लाख रुपये मिळणार आहे पुन्हा नफायच तुम्हाला एक लाख रुपये मिळणार आहे आपण फॉर्मच भरत नाही एक लाख रुपये मिळणार आहे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला गावातल्या आपल्या मतदाराला आपल्या विचाराच्या फॉर्म भरायला लावा

चमचे सगळ आहे किती फॉर्म भरलेला आपण पंढरपूर मंगळवेळा भरले काय मिळाले का मी तुम्हाला विनंती करतो कि वीस हजार फॉर्म कमीत कमी भरा वीस हजार बंधु तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी एक तालुका आहे नाव घेत नाही मी तुम्ही लगेच एका तालुक्यामध्ये एका विधानसभेमध्ये किती मतदान असत तीन लाख पाच हजार तीन लाख हजार एक तालुका असा आहे जिथं किती बांधकाम कामगारांची संख्या झाली असेल रजिस्टर दीड लाख किती दीड लाख आणि त्यांना ते साहित्य वाटून पण झालेलं आहे आपण कुठं आहे आपला बघ कुठे आहे की 1800 मध्ये ते 2000 कमीत कमी 20 ते 25000 फॉर्म जेवढे आपले लोक आहेत आपले लोक आहेत भांड्याचा सेट नको आहे का तुम्हाला असं कोण आहे का जे म्हणते आम्हाला भांड्याचं सेट नको घरामध्ये ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये हा भांड्याचा सेट गेला पाहिजे बांधकाम कामगार देशे खूप सोपा आहे एका बिल्डरचं पत्र घ्यायचं आहे जे काम काम आमच्याकडे करतात बिल्डर तुमच्या समोर आहे काही त्याला कमीत कमी वीस ते पंचवीस हजार मुंबई मध्ये बसून आता हे गुस्त टाळ्या बाजू नका मला मला, मला, मला वाईट वाटत की असं का होतंय विश्वकर्मा विश्वकर्मा एक लाख रुपये मिळणार आहेत ते आपण घेत नाही एवढं सगळं साहित्य मिळणार आहे ते आपण घेत नाही योजना आपल्यासाठी एवढ्या योजना एवढ्या विनंती सुद्धा येत नाही तर त्या सगळ्यांचा लाभ आपण घ्यावा एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो मला वाटतं मी भरपूर सांगितलेलं आहे याची अंमलबजावणी आणि आता या निवडणुकीमध्ये आपल्याकडून काही सूचना मला पाहिजे किंवा अमुक गोष्ट केली तर या निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा होईल उदाहरणार्थ बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी कांद्याचा प्रश्न सांगितला काही ठिकाणी कर्ज माफी झाली पाहिजे असे काही जे काय असतील तर माहीत एक त्यांच्याकडे अर्ध्या मिनिटामध्ये भाषण सांगायचं नाही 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 जुनी कथा सांगायची फक्त निवडणुकीसाठी समोर जात असताना अमुक अमुक गोष्ट केली तर लाभ होईल एवढंच आपल्याला अर्ध्या मिनिटामध्ये सांगायचं पहिल्यांदा आपलं नाव ना सांगा आणि त्यानंतर आपली सूचना सांगा मी रिटायर हेड मास्तर जिल्हा उद्योग जिल्हा उद्योग केंद्राकडून सुशिक्षित तरुणांना पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा